मित्रांनो, आपण पाहू शकता, हे बघा, स- कांद्याचं रोप इथे जबरदस्त बसलेलं आहे. आणि हेच हेच बघा, पुढचा पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला आम्ही. हे बघा, मिरची लागवड केलेली आहे यांनी. हे पालक आहे, बघू शकता आपण. रोप गिप कांद्याचं बघा कसं जबरदस्त दिसत आहे. आणि वांग्याची शेती आहे. हे बघा, वांगं लावलेले आहेत वांगे. आणि हे गोबी आहे, गोबी गोबी पण लावलेली आहे. हे बघा गोबी, बघू शकता आपण गोबी.